नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथं शैक्षणिक कारणासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी पन्हाळा तालुक्यातीलच बहिरेवाडी इथल्या सचिन सोने या 27 वर्षीय तरुणावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर सचिन सोने याला सहकार्य करणाऱ्या तीन हॉटेल मालकांवर देखील पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माले येथील हॉटेल शिवारचे मालक अमर सनगर, डोली येथील शेळके फार्म हाऊसचे मालक मोहन शेळके, बरोबर बांबवडे येथील माऊली रेसिडेन्सीचे मालक महेश पाटील या तिघांना देखील या प्रकरणी आरोपी करण्यात आला असून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोडोली पोलीस तपास करत आहे. दरम्यान या प्रकरणात घडलेला गुन्हा याबाबत कोडोली पोलिसांकडून प्रसारमाध्यमांना माहिती देण्यास त्या काळात टाळाटाळ करण्यात आली होती. दरम्यान या परिसरांमध्ये लॉज व्यवसाय करणाऱ्यांची संख्या भरमसाठ वाढलेली आहे. सर्व नियम धाब्यावर बसवून हे लोक लॉज व्यवसाय करत आहेत. त्यामुळं अशा प्रकारच्या अनैतिक संबंधांना पाठबळ मिळत आहे. म्हणून प्रशासनाने याबाबत लॉज चालवण्यासाठी जे असलेले निर्बंध आहेत तर काटेकोरपणे पालन केलं जावं, यासाठी कडकात कडक शासन करणं गरजेचं आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.